तर मित्रांनो नमस्कार, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो इथं खूप असं मोठं मोठा चा चारा होता, तर आपण चारा सर्व कापून घेतला आहे मित्रांनो. इथला पाहू शकता तुम्ही, इकडच्या साईडचा पण चारा आपण विहिरीचा कडाचा जो चारा होता तो आपण कापून घेतलेला आहे मित्रांनो. जेणेकरून आपल्या घरी आहेत बकऱ्या, त्याच्यासाठी आपण असा हिरवागार चारा कापून घेतलेला आहे. पाहू शकता तुम्ही, एवढा मोठा आपलं आपण ओझा बनवून घेतलेला आहे आणि पूर्ण एवढा मोठा ओझा घेऊन आता आपल्याला डोक्यावर घेऊन जाणार जायचं मित्रांनो. जेणेकरून आपल्या बैलगाडा आपण आणलेला नाही आहे, आपल्या बै बैलला गाडाला फक्त आराम म्हणजे दोन चार दिवस दिवसापासून मित्रांनो, कारण की पाऊस असल्यामुळे त्यांना आपण बैलांना वावरामध्ये आणत नाही. फक्त आपण फक्त एक चक्कर मारण्यासाठी येतो, कारण की आपलं बकऱ्यांसाठी चारा क कापण्यासाठी यावं लागतं मित्रांनो. इथं जे असं मोठा मोठा चारा होता ते चाराचा हा एवढा मोठा ओझा आणि इथलं पण चारा आपण कापून घेतला मित्रांनो. पाहू शकता तुम्ही कापलेला आहे चारा. तर हे चारा पुन्हा आपण कापून घेतलेला आहे आपल्या बकऱ्यांसाठी आणि ते पुन्हा आपल्याला डोक्यावरतीच घेऊन जायचं आहे घरी पण. तर मित्रांनो, तर एवढा मोठा ओझा आहे ओझा आहे तो पाहू शकता तुम्ही, असं एवढा मोठा ओझा मी ओझा आहे मित्रांनो, पाहू शकता. तर असंच तर हिरवागार चारा आहे बकऱ्यांसाठी स्पेशल आपण चारा कापण्यासाठी आलो होतो मित्रांनो, कारण की त्यांना दर दिवशी आपण चारायला नेत नाही, आपल्या चारायला सध्या वेळ नाही मित्रांनो मित्रांनो म्हणून आपण त्यांना डायरेक्ट आपण शेतातून चारा कापून घेऊन जातो आणि त्यांना तिथं खाऊ घालतो बकऱ्यांना चारा, हिरवा चारा मित्रांनो. त्यांना आपण चारायला घेऊन जायला सध्या आपल्याला वेळ नाही, आपल्याला जसं टाईम भेटतो तसं त्यांना आपण थोडंफार अर्धा एक तास आपण फिरवतो त्यांना. पण आता सध्या फिरायला फिरवण्यासाठी त्यांना टाईम नाही आपल्याला, कारण की पाणी पाऊस येत असल्यामुळे आपण त्यांना नेत नाही. म्हणून आपण असं आपल्या शेतामधला चारा, हिरवागार चारा कापून त्यांना ने नेत असतो मित्रांनो, जेणेकरून आपल्या बकऱ्यांना चारा, हिरवा चारा खायला भेटतो. रोजचा आपण एक ओझा चारा कापून घेऊन जातो मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.